नमस्कार, कुक विथ अश्विनीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एक रेसिपी करणार आहोत. ती करण्यासाठी अगदी वीस ते पंचवीस मिनिटाचा टाइम लागणार आहे. कुठलीही खटपट न करता अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी जे अवेलेबल साहित्य आहे त्या साहित्यामध्ये मस्त अशी ही रेसिपी म्हणजेच गाजरचा हलवा. सगळ्यांना आवडणारा आणि कुठल्याही सीझनमध्ये आवर्जून आवडीने खाल्ला जाणारा हा गाजरचा हलवा आज आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर तो करण्यासाठी आपल्याला एका कुकरमध्ये तीन चम्मच तूप ॲड करायचं आहे. तूप मस्त असं वितळलं की त्यात आपल्याला एक किलो गाजर स्वच्छ साफ करून सोलून त्यानंतर त्याचे क्यूब करून तुपामध्ये आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिटं फिरवून घ्यायचं आहे. मस्त असं तुपामध्ये हे गाजर फिरवून झालं की त्यात आपल्याला अर्धा लिटर रूम टेम्परेचरवरचं दूध साई सकट ॲड करायचं आहे. आता आपण जेव्हा यात साई ॲड करतो म्हणजे मलाई ॲड करतो त्याच्यामुळे या गाजरच्या हलव्याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. आता दूध ॲड केल्यानंतर आपल्याला झाकण लावून लगेचच ते मीडियम फ्लेमवर तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. आणि कुकर थंड झाला की झाकण ओपन करून एक स्मॅशर घ्यायचा आहे आणि त्याने हे सगळे गाजर आपल्याला किस करून घ्यायचं आहे. असं स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर हा आपल्याला मस्त गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यात आपल्याला आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण ॲड करायचं आहे. तर मी इथे एक आणि पाऊण कप साखर घेतली आहे आणि जवळपास पाच मिनिटं तरी ते फिरवून घेतलं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय करून घेतली आहे. आता हे मस्त असं फिरवून झालं की ह्यात आपल्याला तुपामध्ये फ्राय केलेले काजू, मनुके आणि पिस्ते ॲड करायचे आहेत. ते मस्त असे आपल्याला फिरवून घ्यायचे आहे आणि अशी उकळ आली की त्यात आपल्याला अगदी बारीक किसून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलं जे आहेत हे अख्खे ड्रायफ्रूट्स बघून बाजूला काढतात, म्हणून अशा पद्धतीने आपण ते ड्रायफ्रूट्स आहेत ते किसून ॲड केले की गाजरच्या हलव्याबरोबर ते आपणच खाल्ले जातात. आता मस्त अशी त्याला उकळ आली की गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ह्यात एक टीस्पून वेलची पूड ॲड करायची आहे. मस्त असं दोन तीन मिनटं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर हाय फ्लेमवरच जेवढं मॉइश्चर आपल्याला हवं तेवढं हा गाजरचा हलवा आटवून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला त्याला ड्राय करायला नाही द्यायचं आहे, कारण जर आपण हा स्टोअर करणार आहोत तर थोडंसं असं त्याच्यात मॉइश्चर असावं. हा जो हलवा आहे तो आपण जास्त ड्राय केला की दोन तीन दिवसानंतर तो खायला टेस्टी नाही लागणार, म्हणून एवढं जे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे.
असं हे मस्त परफेक्ट प्रमाण झालं की आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि थंड करून झाल्यानंतर तो आपल्याला सर्व्ह करायचा आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात हा गाजरचा हलवा आपल्या घरी बनला जातो आणि त्याला कुठलीही खटपट नाहीये. तर आजची ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा आणि ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा.